सोलापुरातील गणेशोत्सवाला 140 वर्षांची परंपरा आहे. धार्मिक कार्यक्रमातून निर्माण होणारे बळ राष्ट्रीय चळवळीसाठी वापरावे आणि स्वातंत्र्याची चळवळ सामान्य जनतेपर्यंत पोहोचवून तरुणांना संघटित करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी 1894मध्ये गणेशोत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिले. त्याआधी 8 वर्षे सोलापुरात 1885मध्ये शुक्रवार पेठेतील जुन्या पिढीतील मंडळींनी एकत्रित येऊन सार्वजनिक स्वरूपात आजोबा गणपतीची प्रतिष्ठापना केली होती. शुक्रवार पेठेतील जुन्या पिढीतील प्रमुख कार्यकर्ते महालिंगप्पा वजीरकर, मल्लिकार्जुनप्पा कावळे, मल्लिकार्जुनप्पा शेटे, संगणबसया नंदीमठ, देवबा मंठाळकर, देशमुख, गणेचारी, शिरगिरी, नंद्याळ, आवटे या विविध घराण्यातील व्यक्तींनी एकत्रित येऊन 1885मध्ये सार्वजनिक आजोबा गणपतीची प्रतिष्ठापना केली. आजोबा गणपतीची पहिली मूर्ती निलप्पा उजळंबे, आडव्यप्पा माळगे, आवटे या मूर्तिकारांनी कामठ्या, रद्दीचा कागद, खळ, चिंचुक्याचे पीठ आणि कापड आदी वस्तू वापरून ही मूर्ती साकारली होती. आजोबा गणपती सुरुवातीला शुक्रवार पेठेतील शेटे यांच्या घरासमोर आणि त्यानंतर त्रिपुरांतकेश्वर मंदिरात बसवून तेथेच गणेशोत्सव साजरा करण्यात येत होता. नंतर उत्सव साजरा करण्यासाठी बसवेश्वर मंडळाची स्थापना करण्यात आली. सिद्धरामप्पा फुलारी, पंचप्पा जिरगे, इरय्या स्वामी, अण्णाराव वजीरकर, हत्तुरे, नंदीमठ, ढवणे यांचा या मंडळामध्ये समावेश होता. श्री सिद्धेश्वर मंदिरात शिखराच्या कामासाठी केरळचे कलाकार आल्यानंतर आजोबा गणपतीची जुनी मूर्ती जीर्ण झाल्यामुळे त्यांच्याकडून सध्याची नवीन आकर्षक मूर्ती तयार करून घेण्यात आली आणि नंतर जुन्या मूर्तीचे टाकळी येथे भीमा नदीत विसर्जन करण्यात आले. माजी महापौर विश्वनाथ बनशेट्टी आणि गौरीशंकर फुलारी यांच्या नेतृत्वाखाली 1994मध्ये माणिक चौकाजवळ आजोबा गणपतीचे सुंदर मंदिर उभारण्यात आले. सध्या पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याची मागणी होत आहे. मात्र सुमारे 140 वर्षापूर्वीच आजोबा गणपतीने या संकल्पनाची मुहूर्तमेढ रोवली आहे, अशी माहिती मंडळाचे ट्रस्ट अध्यक्ष चिदानंद वनारोटे, प्रसिद्धी प्रमुख गुरुनाथ निंबाळे, सदस्य शिवानंद अडगळे यांनी प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना दिली. यावेळी उपाध्यक्ष अनिल सावंत, सचिव कमलाकर करमाळकर, सहसचिव चंद्रशेखर कळमणकर, खजिनदार बसवराज हळ्ळी आदींची प्रमुख उपस्थिती होती.
श्रद्धानंद समाज सार्वजनिक आजोबाच्या मूर्तीची एवढी मोठी प्रसिद्धी आहे की इथं येणारा भाविक हा नतमस्तक झाल्याशिवाय पुढं जात नाही आहे. वैशिष्ट्य म्हणजे 140 वर्षापासूनचे हे मूर्तीची प्रतिष्ठापना आम्ही या ठिकाणी करतो आहे. श्रद्धानंद समाजाच्या वतीनं सर्व भक्तांनी, इतर सर्व लोकांनी मिळून या मंदिराची उभारणी केली आहे. यामध्ये सर्व आमचे म्हणजे सिद्धरामप्पा फुलारी म्हणा, बनशेट्टी अप्पा म्हणा, ममाने असतील, या सर्वांनी स्वर्गीय लोकांनी, सिद्धरामप्पा फुलारीसारख्या लोकांनी तालीम बांधली. अनेक लोकांनी त्या ठिकाणी मग कष्ट घेऊन ही श्रद्धानंद समाजाची स्थापना केली. यामागचा उद्देश एवढाच की या गणपतीला मिरवणुकीमध्ये मागे राहण्याचा मान आहे आणि 10 दिवसामध्ये उत्सव इतक्या मोठ्या प्रमाणात होतो इथं आणि दर्शनासाठी लोकांची गर्दी होते आणि हा मानाचा गणपती असल्यामुळे आणि हा सर्वांना पावतो आहे. मानाचा गणपती म्हणून सर्वजण याचा दर्शनासाठी येतात. आणि मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मिरवणूक कमस कम 24 तास चालते. या मिरवणुकीमध्ये ढोल पथक आहे, लेझिम आहे, दानपट्टे आहेत, अनेक वाद्यांनी सजवून ही मिरवणूक निघत असते. या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे इतकं आहे की सुवर्ण अलंकार घालून या गणपतीची पूजा केली जाते दर चतुर्थीला आणि सणावारासमध्ये. आज रक्षाबंधन आहे. रक्षाबंधन असल्यामुळे या ठिकाणी सोन्याचा अलंकार घालून पूजा करण्यात येते आणि संध्याकाळी मार्कंडेय रथाची मिरवणूक याच मार्गावरून जात असल्यामुळे मार्कंडेय मूर्तीची बी आम्ही यथोक्त पूजा करतो समाजातर्फे. या गणपतीचं इतक्या प्रमाणात म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण असलेली मिरवणूक आपल्यास पाहायला मिळेल.
श्री श्रद्धानंद समाज सार्वजनिक आजोबा गणपती ट्रस्टच्या वतीनं यंदाचं गणेशोत्सव एक ऐतिहासिक पद्धतीने साजरा करण्याचा संकल्पना या ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय चिदानंद काका वनारोटे, उपाध्यक्ष काका मेंढके, सचिव अनिल सावंत, खजिनदार कमलाकर कळमाकर व सहखजिनदार चंद्रकांत कळमंकर यांनी संकल्पना मांडलेली आहे. खरोखरच आजोबा गणपती यंदाच्या वर्षी 150 वर्षाच्या पूर्तीकडे वाटचाल करीत आहे. 1885 साली हा सार्वजनिक गणेशोत्सव पहिल्यांदाच या अखंड भारतात सुरुवात झाली. लोकमान्य टिळकांनी या ठिकाणी भेट दिल्यानंतर सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली, ही आम्हाला इतिहासात लिहिली गेलेली आहे. तर यंदाच्या वर्षी आम्ही 150 वर्षाच्या पूर्तीकडे वाटचाल करत असताना 8 सप्टेंबर रोजी ऋषीपंचमीचे औचित्य साधून सकाळी 5000 महिलांच्या उपस्थितीत सामूहिक अथर्वशीर्ष पठण कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच दिवशी दुपारी आम्ही सर्व रोग निदान आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. यंदाच्या वर्षी आम्ही मोफत 500 शस्त्रक्रिया, नेत्रबिंदू आणि मोफत चष्मे वाटपाचं संकल्पनासुद्धा केलेली आहे. यंदाच्या वर्षीचं 140वां गणेशोत्सव साजरा करत असताना 140 वृक्षारोपण करण्याचा संकल्पसुद्धा आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
मी आजोबा गणपतीचा कार्यकर्ता शिवानंद अडगळे. आमच्या आजोबा गणपतीचं जर इतिहास सांगायचं म्हटलं तर भारत देशामधला हा पहिला गणपती, ह्याचा इतिहासही सुद्धा आहे आमच्याकडे. म्हणजे 1885 साली ह्या गणपतीची स्थापना झाली. 1885 साली स्थापना झाल्यानंतर आमच्या इथे सर्व समाजातले लोक, हिंदू मुस्लिम, त्यावेळेस स्वातंत्र्यपूर्व काळातला हा गणपती आहे, म्हणजे आपल्या देशाला अजून स्वातंत्र्य मिळालेला नव्हता. तर इथले आमचे मान्यवर जे अगोदर जे आमचे पूर्वज होते ते कार्यकर्त्यांनी हा गणपती 1885 साली स्थापन केला होता. 1893ला लोकमान्य टिळक इथं आमच्या वारदाच्या घरी येत होते.
मग असंच आल्यानंतर तेव्हा स्वातंत्र्याची चळवळ सगळीकडे चालू असायचीच. लोकजागृती करायचं, स्वातंत्र्याला चळवळ आपल्याला कसं चळवळ म्हणजे चळवळ करून स्वातंत्र्य मिळवून द्यायचं, हे सगळीकडे चाललंच होतं. त्या टायमाला लोकमान्य टिळकांना पानसुपारीचं निमंत्रण आमच्या आजोबा गणपतीच्या मंडळाने दिलं होतं. लोकमान्य टिळक इथं आले आणि ते बघितले की प्रचंड जनसमुदाय, म्हणजे सर्व जातीतले लोक चळवळीसाठी एकत्र असतात. त्या टायमाला असं जात वगैरे काही नव्हती, म्हणजे सगळे जातीचे लोक एकत्र येऊन हे माध्यम आपल्याला सार्वजनिक गणेश उत्सव तयार करायला हे माध्यम आपण करू शकतो, म्हणून आजोबा गणपतीचीच प्रेरणा त्यांना मिळाली असा इतिहास आहे. आणि तेव्हा 1893 1894ला त्यांनी पुण्यामध्ये सार्वजनिक गणेश उत्सवाची स्थापना निर्माण केली. तेव्हापासून सगळीकडे गणपती उत्सव तयार झाले. आमच्या गणेश उत्सवामधून सगळे इतर सामाजिक कार्यकर्ते म्हणजे सामाजिक कार्य आम्ही करतो आहे. सामाजिक कार्य म्हणजे सांस्कृतिक, धार्मिक ह्या माध्यमातून सगळे काम आमचे केलेले जातात. आणि आता तुम्ही इको फ्रेंडली म्हणला, भारतातला पहिला इको फ्रेंडली हा आहे पर्यावरणपूरक गणपती, कोण आजोबा गणपती. तर असं आहे, त्यावेळेस 1885 साली हा गणपती कसा होता, कागद, खळ, कामटी, पुट्टा अशा पद्धतीनं तयार केला होता तो. म्हणजे त्यावेळेस तीच प्रकार होता, त्यावेळेस शॅडो वगैरे काही नव्हतं. मग नंतर त्यामुळं त्या पर्यावरणपूरकाची पुनरावृत्ती म्हणजे चालू झालेलं हे आमच्या आजोबा गणपतीच्या हेतूनच इको फ्रेंडली, म्हणजे इको फ्रेंडलीचा पहिला मान हा आमच्या आजोबा गणपतीचाच आहे त्या भारतामध्ये. आणि नंतर मग 1893ला हे एका केरळच्या मूर्ती कलाकाराकडनं ही मूर्ती आम्ही त्या शास्त्रोक्त पद्धतीनं म्हणजे यंत्र, होम, हवन वगैरे करून अशा पद्धतीनं आम्ही तयार करून ही मूर्ती तयार केलेली आहे. आणि सर्वात मिरवणुकीमध्ये म्हणजे सर्वात शेवटी राहण्याचा मान हा आमच्या आजोबा गणपतीचा आहे. सगळे गणपतीच्या नंतर हा मान, मोठा मान आमच्या आजोबा गणपतीला आहे. आणि इथं लोकमान्य टिळक येऊन गेले, माननीय बाळासाहेब ठाकरे येऊन गेलेत, अटल बिहारी वाजपेयीसुद्धा इथं येऊन दर्शन करून गेलेत. असा हा इतिहास आहे. पर्यावरणपूरक तो तर पहिला मान हा आमच्या गणपतीचा आहे. आणि पहिला गणपती म्हणलं तर आजोबा गणपती हा सुद्धा आम्हाला मान आहे. आणि शेवटी मिरवणुकीमध्ये शेवटी राहण्याचा, पूर्ण शेवटी राहण्याचा मान हा आमचा आजोबा गणपतीचा आहे.